रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सिन्नर तालुका अधिवेशन तालुक्यातील नांदूरशिंगोटे या ठिकाणी पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड कारभारी उगले पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडले. अधिवेशनाचे उद्घाटन पक्षाचे नाशिक जिल्हा सचिव कॉम्रेड महादेव खुंडे यांच्या प्रभावी भाषणाने झाले, तर शाहीर कॉम्रेड धम्मा खडसे यांच्या क्रांतिकारी गीताने उत्स्फूर्तात पार पडले.
लगाना,
इस पे बाजी लगाना,
अपना झंडा ना नीचे झुकाना,
अपना झंडा न नीचे झुकाना,
जान की इस पे बाजी लगाना,
जान की इस
पे बाजी लगाना, अपना झंडा ना नीचे झुकाना,
अपना झंडा नीचे झुकाना।
सुर्ख रंग का है झंडा हमारा,
सुर्ख रंग का झंडा हमारा,
बीच हसिया हथौड़ा है प्यारा,
बीच हसिया हथौड़ा है प्यारा,
ये है मेहनत कशों का सहारा,
ये है मेहनत कशों का सहारा,
इसने चमका दिया है सितारा,
इसने चमका दिया है सितारा।
जो भी आए मुसीबत उठाना,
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 अपना झंडा ना नीचे झुकाना।
कॉम्रेड खुंडे यांनी आपल्या भाषणात स्पष्टपणे सांगितले की आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जनतेसाठी नाही तर स्वतःच्या विकासासाठी काम करतात. आपला खरा विकास हा फक्त भारतीय कम्युनिस्ट पक्षच करू शकतो. त्यांनी कष्टकरी वर्गाला संघटित होण्याचे आवाहन करत सांगितले की जो कष्ट करतो त्याला त्याचा पूर्ण मोबदला मिळायला हवा. त्यासाठी लाल झेंड्याखाली संघटित संघर्षाची गरज आहे. अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी कॉम्रेड कारभारी उगले पाटील होते. त्यांनी उपस्थितांना उद्देशून सांगितले की आपण कामगार आहोत, त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. आपण आपल्या श्रमावर जगतो, कोणाच्या श्रमावर नव्हे.
त्यांनी पक्षाचा गौरवशाली इतिहास, कामगार आणि श्रमिक चळवळीतील संघर्ष आणि संघर्षातून मिळालेल्या यशाचा गौरव केला. त्यांनी विशेषतः तरुणांची वाढती उपस्थिती कौतुकास्पद असल्याचे सांगितले व नव्या पिढीने संघर्षाचे महत्त्व समजावून घेतले पाहिजे असे देखील आवाहन केले. अधिवेशनात नवीन नेतृत्वाची निवड सर्वानुमते करण्यात आली. सिन्नर तालुका सचिव म्हणून मारुती पवार, सहसचिव म्हणून अनिल पठारे व जिजाबाई आंधळे, तर खजिनदार म्हणून अतिक सय्यद यांची निवड झाली. तसेच सुखदेव जोंधळे यांची सचिव मंडळ सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. विविध गावातील 21 सदस्यीय तालुका काउन्सिलही एकमताने निवडून देण्यात आले. अधिवेशनाचे सूत्रसंचालन संतोष शिरसाट यांनी केले, तर प्रास्ताविक कॉम्रेड भीमा पाटील यांनी केले. पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड दत्तू तुपे, कॉम्रेड पद्माकर इंगळे आणि कॉम्रेड तल्हा शेख यांनी अधिवेशनास सदिच्छा देऊन पुढील संघर्षासाठी सदिच्छा दिल्या. अधिवेशनात कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य, पक्षनिष्ठा आणि संघर्षाची ऊर्जा फुलली असून आगामी काळात भारतीय कम्युनिस्ट पक्ष सिन्नर तालुका कार्यक्षेत्रात अधिक बळकट होणार याबाबत ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
भवितव्य आणि आपलं सुद्धा जीवनमान नीटनेटकं राहण्यासाठी संघटित संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. अतिशय चांगला मार्ग तुम्ही निवडला. लाल बावट्याचा झेंडा घेऊन खांद्यावर तुम्ही आलात. कष्टकऱ्यांच्या श्रमिकांचं दुःख दूर करण्यासाठी एक वेगळा आनंद असतो. या ठिकाणी तुमचं मी स्वागत करतो आणि ज्या उद्दिष्टासाठी आपण आपल्या पक्षामध्ये आलो ते उद्दिष्ट जोपर्यंत साध्य होत नाही तोपर्यंत आपण आपला संघटित होऊन संघर्ष करण्याचा मार्ग सोडू नये ही विनंती करतो. खरं म्हणजे पाहुणं म्हणून आलो, एवढे अधिकार नाहीत मला बोलायला, तरी मी बोललो, तुम्हाला नाही बोललो तर पोरींना बोललो. राग मानू नका, राग मानू. पोट्ट जर उन्हात खेळायला गेलं ना पोट्ट, आणि आई जर घरात काम करत असली आणि गेल्या जर पाहिलं ना, काय म्हणते पोराला, ही राजकीय उमेल्या मरायचं असेल तर सावध काय हेतू असतो तुझा? पोरग मरावा हा असतो का? हे उन्हानं तापून आजारी पडू नये ही तिची भावना. तद्वत मी जरी तुम्हाला बोललो तर त्या पाठीमागच्या माझ्या भावना या तुमच्या हितासाठी आहे याची जाणीव ठेवा. निष्कारण माझ्याबद्दल राग मानू नका. आणि जाता जाता समारोपामध्ये पुन्हा मी सांगतो, माझं जे नाही, मी 74 साली सायकलवर पक्ष उभा केला, त्यावेळेला चैन कौरवर नाव होतं, जगायचं असेल तर लढायला शिका. 1974 दुष्काळातील चळवळ तालुका जिल्हा आणि राज्यभर केली. त्यावेळेस शेतमजुरांना किमान वेतन मिळवून दिलं. याच्यानंतर आता जीवनामध्ये आपल्याला जर जगायचं असेल तर संघर्ष केल्याशिवाय आपण जगू शकत नाही.
मानुरीमधनं मारुती काशीनाथ पवार यांनी पुढे यावं स्टेजवरती. रवींद्र फुलचंद सांगळे यांनी यावं. सोनारीमधनं सुखदेव जोंधळे आणि राणी यादव हे नाव आलेले आहे, त्यांनी समोर यावं. त्यानंतर कोनामेमधनं रामकृष्ण पिल्ले आणि संतोष डावरे यांची नावं आलेले आहेत, त्यांनी समोर यावं. नळवाडीतनं पोपट वेताळ आणि ज्ञानेश्वर साळुंके यांनी समोर यावं. हे आपण काउन्सिल सभासद म्हणून पाठवलेले आहे, हे सगळ्यांना मान्य आहेत ना? हात वरती करून सांगायचं, हे तुम्ही तुमच्या मर्जीने पाठवले ना काउन्सिलर. आता याच्यात जर तालुक्याचे सचिव निवडले जातील, सहसचिव निवडले जातील, तर आपल्या सगळ्यांना हे मान्य आहे. कोणाचा आक्षेप आहे का? महिलांपैकी कोणाचा आक्षेप आहे का? हात वरती करा. आक्षेप आहे नाही ना? आपला कोणाचा आक्षेप आहे का?